ठिकाणी यशवंतराव चव्हाण शाळेत होते आणि 1932चा काळ आहे. 1932च्या काळामध्ये भारतामध्ये स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले होते आणि आता 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिवस त्यावेळेस घोषित करण्यात आला होता. पूर्ण स्वराज्याचा दिवस घोषित करण्यात आला होता. आणि गावागावात, आमच्या गावात, म्हणजे वेगवेगळ्या गावात आमचे ध्वज फडकवले जायचे, तिरंगा फडकवला जायचा. आणि यशवंतराव चव्हाण शाळेत होते. शाळेत त्यांनी काय केले, एक झाड होतं, त्या झाडाला तिरंगा फडकवला, तिरंगा. आणि तिरंगा फडकवल्यानंतर तो तिरंगा तसाच फडकत राहिला. आणि त्या रस्त्याच्या पलीकडं एक इंग्रज अधिकारी आहे, जो शिक्षण अधिकारी म्हणून काम करतोय, त्यानं पाहिलं या शाळेच्या ग्राउंडवरती जे झाड आहे त्या झाडावरती तिरंगा फडकवलेला आहे. आणि ते त्यानं पाहिलं, तो शिक्षण अधिकाऱ्यानं पोलिसात कंप्लेंट केली. पोलीस आले, शाळेत आले, मुख्याध्यापकाला विचारलं की हा तिरंगा जो आहे तो तिरंगा कुणी फडकवला? त्यावेळेस असा नियम होता की ज्यानं गुन्हा केला त्याने सांगायचं मी केलाय म्हणून. यशवंतराव चव्हाण आले आणि म्हटले, मी केला, हा तिरंगा मी फडकवलाय. पोलिसांनी अटक केलं, न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने शिक्षा सुनावली. 11 महिन्याची तुरुंगवास सुनावला. आणि ज्यावेळेस तुरुंगात घेऊन जाणार होते त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांची आई, यशवंतराव चव्हाणांचे शिक्षक, मुख्याध्यापक, गावातले अनेक माणसं आली आणि यशवंतराव चव्हाणांचे शिक्षक यशवंतरावांना म्हणू लागले, यशवंता, इथला साहेब खूप दयाळू आहे. यशवंता, इथला साहेब खूप दयाळू आहे, फक्त तू माफी माग, फक्त म्हण मी तिरंगा इथून पुढे फडकवणार नाही, फक्त आणि फक्त तू माफी माग, तुला सोडून देतील. यशवंतराव चव्हाणांची आई अशिक्षित होती, अशिक्षित. ती यशवंतराव चव्हाणांची आई त्या शिक्षकांना म्हणली, मास्तर, तुमचं डोकं जाग्यावरती आहे का? मास्तर, तुमचं डोकं जाग्यावरती आहे का? माझ्या पोरानं कोणताच गुन्हा केला नाही. माझ्या पोरानं अरे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ही चळवळीत तो सहभाग घेतलाय. म्हणजे यशवंता, माफी मागू नकोस, फक्त जेलमध्ये गेल्यानंतर स्वतःच्या शरीराची काळजी घे. ते यशवंतराव चव्हाण आयुष्यभर आईची भक्ती करत होते, आईची शक्ती म्हणून तिची पूजा करत होते. अनेक माणसं मोठी आहे, पण आम्हाला त्यांचा मोठेपणा कळलाच नाही. म्हणून जाता जाता फक्त